श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर उद्या 21 जानेवारी 2024 या दिवशी पुत्रदा एकादशी आहे. तर ही एकादशी खूप महत्त्वाची आहे ज्यांच्यासाठी, ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही किंवा पुत्री होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, अशा जोडप्यांसाठी, अशा ताईंसाठी, दादांसाठी ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. तर पहा, आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत, कशा करायच्या आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Sarita24 Swami तसेच स्वामी इच्छा या आपल्या स्वामी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, तुमच्या घरात स्वामींचं अधिष्ठान तर असेलच, नसेल तर स्वामींचं अधिष्ठान असायलाच हवं. हा पौष महिना झाला त्यानंतर तुम्ही नक्की तुमच्या देवघरामध्ये स्वामींचं अधिष्ठान करू शकता. कुठल्याही शुभदिनी, गुरुवारी, शक्यतो जर गुरुवारी जर तुम्हाला स्थापना करता आली तर गुरुवारी आपण स्वामींची स्थापना आपल्या देवघरामध्ये मूर्ती असावी, फोटो असावा स्वामींचा. तर मूर्ती पहा जास्त मोठी नको, तर शक्यतो मूर्ती छोटी असेल तरी उत्तम, कारण जास्त मोठ्या मूर्त्या जेव्हा आपण ठेवतो तेव्हा रोज अभिषेक त्याचा करणं गरजेचं असतं, जो आपल्याकडून होत नाही. म्हणून आपण छोट्याच मूर्त्या, रेग्युलर ज्या आकार आहे बाकीच्या देवांचा तसा आपण मूर्तीचा ठेवायचा आहे. तसेच आपल्या हॉलमध्ये, घरामध्ये स्वामींचा फोटो असणे खरंच खूप अनिवार्य आहे. कारण बघा, जेव्हा स्वामींचा फोटो आपल्या घरी असतो तेव्हा स्वामींचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नेहमी त्यांचं लक्ष आपल्या या घरावर असतं, आपल्या कुटुंबावर असतं, स्वतःवर असतं, तर म्हणजे आपल्यावर असतं. तर तुम्ही आता म्हणाल फोटो असेल तरच लक्ष असतं का? पण पहा, आपण सुद्धा कळत न कळत ह्या कलीच्या प्रभावामुळे खूप दोषयुक्त वागणं करत असतो, विचार करत असतो. तर ह्या सर्व गोष्टींपासून मुक्त मिळण्यासाठी आपण जेव्हा स्वामींकडे पाहतो किंवा स्वामींच्या चरणांकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपल्या सर्व दोष, विचारांचे दोष, वाणी दोष, सर्व दोष नष्ट होतात. म्हणून आपल्याला सतत स्वामींचं नामस्मरण, अखंड नामस्मरण करणे तर गरजेचं आहेच. त्याचबरोबर जेव्हा आपण स्वामींच्या फोटोकडे पाहतो, स्वामींच्या चरणांकडे पाहतो तेव्हा आपण निर्मळ, शुद्ध आणि सात्विक आपले सर्व विचार होतात, आपल्या लहरी होतात. म्हणून आपण नक्कीच आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असायला हवं. तर आता महत्त्वाच्या सेवेकडे आपण वळूया, कारण ज्या जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही तर त्या जोडप्यांसाठी ही महत्त्वाची सेवा आहे. बरेच उपाय झालेले आहेत. तुम्ही म्हणजे वैद्यकीय सल्ला, वैद्यकीय औषधे हे करता करताच तुम्ही हा उपाय जरी केला तर तुम्हाला याचे खूप छान रिझल्ट्स मिळतील. कारण या सेवेचा रिझल्ट्स खूप छान असा आलेला आहे. बऱ्याच ताई आणि दादांना आलेला आहे. आपल्या ग्रुपमधल्याही सर्व ताई दादांना ह्याचा उपयोग झालेला आहे. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला त्या जे जोडप्यांना संतानप्राप्ती होत नाही, भलेही तुम्हाला मुलगी हवी असेल, मुलगा हवी असेल, तो वैयक्तिक आहे, पण शक्यतो स्वामींना हे आवडत नाही की मला मुलगाच हवा, मला मुलगाच हवा. कारण स्वामींचं जे आहे ते स्वामींना आपण असं कधीच सांगू शकत नाही की मला हेच पाहिजे तेच पाहिजे. शक्यतो आपण स्वामींच्या इच्छेत इच्छा असं जेव्हा कन्सिडर करून पुढे जातो तेव्हा खूप सुंदर अशी अनुभूती आपल्याला येते. कारण आपल्याला जे माहिती आहे त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन आपल्यासाठी काय उत्तम आहे, योग्य आहे हेच आपल्याला स्वामी देत असतात. म्हणून आपण कुठल्याही ज्या घटना होत असतात किंवा जे काही वाईट समजा आपल्या मनाविरुद्ध झालं तर ते स्वामी इच्छा समजून जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आपल्यालासुद्धा मानसिक त्रास होत नाही, कुठलाही त्रास होत नाही आणि हळूहळू आपला जो काही राग असेल किंवा त्रास असेल तो कमी होतो. म्हणून स्वामींच्या इच्छेत इच्छा जेव्हा मिळवतो आपण तेव्हा त्याचे खूप सुंदर अनुभव आपल्या सर्वांना येतात. हे भलेही म्हणतो ना आपण, हे ग्रहण करणं किंवा हे मान्य करणं खूप कठीण आहे, पण त्याच्यामुळे आपल्याला खूप चांगले अनुभव येतात आणि हा मी स्वतः अनुभवलेला अनुभव आहे. तर बघा, जे बरेच सेवेकरी आहेत ते स्वामींकडे काहीच मागत नाही आणि खरं सांगते, स्वामींकडे काहीच मागायची गरज येत नाही. जेव्हा तुम्ही पूर्ण अनन्य भावाने स्वामींना शरण जाता तेव्हा काहीच मागायची गरज नाही. तर आज आपण सेवा पाहणार आहोत ती ही आहे की आपण सकाळी लवकर उठून उद्या पुत्रदा एकादशी आहे, तर तुम्हाला जर इच्छित संतान प्राप्ती हवी असेल किंवा तुम्हाला संतानच होत नसेल तर त्यासाठी ही सेवा करायची आहे. ही 41 दिवसांची सेवा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर देशी गाईचं दूध घ्या, कच्चं दूध नसेल तर तुम्हाला ज्या गाईचं दूध मिळेल ते दूध घ्या. आणि काय करायचं आहे बघ, बाळकृष्णाची मूर्ती सर्वांच्या घरी असते, तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला सतत अभिषेक करायचा आहे. मग तो अभिषेक कसा करायचा आहे तर 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा शेवटी श्रीसूक्त म्हणायचं आहे. जेव्हा 16 वेळा पुरुष सूक्त आणि एकदा श्रीसूक्त, पुरुष सूक्त प्राकृतमध्ये म्हटलं तरी चालेल. त्यानंतर श्रीसूक्त आपल्याला संस्कृतमध्ये म्हटलं तर जास्त उत्तम, कारण त्याचे परिणाम खूप सुंदर असतात. आणि फलश्रुती म्हणताना आपल्याला अभिषेक थांबवायचा आहे आणि तेव्हा हात जोडून आपल्याला फलश्रुती ऐकायची असते किंवा म्हणायची असते. शक्यतो स्वतः ह्या सेवा म्हणूया, त्यामुळे खूप सुंदर असा आपला उच्चारसुद्धा होतो आणि आपल्याला त्या सेवेचं जास्तीत जास्त फळ मिळतं. तर हे पती आणि पत्नी ह्या दोघांनी मिळून हा अभिषेक बाळकृष्णाच्या मूर्तीवर ताम्हणात घेऊन करायचा आहे. संकल्प सोडायचा आहे की आम्ही 41 दिवस ही पूजा सेवा करतो. तर पहा, दोघांनी जोडीने पहिल्या दिवशीच हा संकल्प करून पहिल्या दिवशी दोघांनी जोडीने करायचा आहे. त्यानंतरचे 40 दिवस जे आहेत ते त्या ताईने केले तरी चालेल, कारण समजा दोघांना रोज ह्या सेवा करणं सपोज जमलं नाही तर त्या ताईने केले तरी चालेल, पण पहिल्या दिवशी दोघांनी मिळून करा. संकल्प करणं गरजेचं आहे, कारण ही दोघांसाठी हे खूप महत्त्वाचं असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याचबरोबर गाईच्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर 16 वेळा पुरुष सूक्त म्हटलं, एकदा आपण श्रीसूक्त म्हटलं आणि मग हा अभिषेक थांबवला. आणि त्यानंतर आपण ते जे दूध असतं, अभिषेक केलेलं दूध आहे, ते दोघांनीच ग्रहण करायचं आहे, बाकी दुसऱ्या कोणालाही द्यायचं नाही आहे. तर ही सुरुवात झाली. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अत्तर लावायचं आहे रात्री आपल्याला. तसेच संतान गोपाल मंत्र जो तुम्हाला गुगलवर कुठेही मिळून जाईल किंवा तुमच्याकडे दररोज सेवाचं पुस्तक असेल तर त्यासुद्धा पुस्तकात मिळून जाईल किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा स्क्रीनवर देईन तुम्हाला. संतान गोपाल मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, म्हणजे 108 वेळा दररोज आपल्याला 41 दिवस संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. आणि रात्री झोपायच्या आधी आपल्याला भगवान बाळकृष्णाच्या मूर्तीला सुवासिक अत्तर लावायचं आहे, आपली मनोकामना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर व्यंकटेश स्तोत्र वाचता आलं तर अतिउत्तम. व्यंकटेश स्तोत्र वाचून आपण मग झोपायचं आहे. तर अशी ही आपली सुंदर अशी सेवा 41 दिवस आपल्याला करायची आहे. तसेच दर शुक्रवारी ह्या दोघांनी मिळून, म्हणजे जे पती पत्नी आहेत त्या दोघांनी मिळून बाळकृष्णांना लोणी आणि खडीसाखर याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य ह्या दोघांनीच ग्रहण करायचा आहे. असं जोपर्यंत ह्या 41 दिवसाची सेवा आहे ह्याचे खूप छान रिझल्ट्स मिळतात आणि जोपर्यंत तुम्हाला ह्याचे रिझल्ट्स मिळत नाही तोपर्यंत ह्या सेवा केल्या तर काहीही बिघडत नाही. तर पहा, बरेच जण एकादशीला संक्षिप्त भागवताचे सुद्धा पारायण करतात, कारण पहा आपल्या काही दोष, कुंडली दोष असतात, पितृदोष असतात, वास्तुदोष असतात. तर हे सर्व दोष आपल्याला जर एकादशीचे पारायण केले तर त्याने सुंदर असे आपल्याला खूप मार्ग मोकळे होत असतात. म्हणून जर संतान प्राप्तीसाठी तुम्ही या सेवा करत असाल तर दर एकादशीला किमान एकदा तरी संक्षिप्त भागवताचं पारायण करा. त्या ताईनं केले तरी चालेल, त्या दादांनी केलं तरी चालेल. आणि 41 दिवस आपल्याला म्हणजे घरामध्ये नॉनव्हेज खायचं नाही आहे, सात्विक आहारच दोघांनीही खायचा आहे. बाहेरचं शक्यतो कोणीही खाऊ नये, परान्न वर्ज्य करावं, कारण परान्नामुळे खूप दोष लागतात. तेव्हा शक्यतो आपण कुणाकडे काही खाऊ नये. जरी गेला तर तुम्ही स्वतःच्या प्यायचं पाणीसुद्धा तुम्ही स्वतःचंच घेऊन जा. अगदी खूप नाईलाज असतो तुम्हाला बाहेरचं काही खायला लागलं तरच तुम्ही घ्या आणि तेव्हा गायत्री मंत्राचा जप करा. तर हे झालं सेवा. त्यानंतर आपण ह्याचबरोबर आपल्याला घरात नॉनव्हेज खायचं नाही आहे, मद्यपान करायचं नाही आहे. तर ह्या ताई आणि दादांनी ह्या गोष्टी खरंच खूप कटाक्षाने पाळा, कारण तुम्हाला ह्या महत्त्वाच्या सेवा आहे. तुम्हाला जोपर्यंत रिझल्ट्स मिळत नाही तुम्ही वैद्यकीय सल्लाबरोबर ह्या सेवा करा आणि त्याचा परिणाम आणि त्याची अनुभूती खूप सुंदर अशी सर्व आपल्या ताई आणि दादांना येत असते. तर 41 दिवसात सपोज तुम्हाला काही मध्ये मासिक धर्माला अडचण आली तर ते तुम्ही 4-5 दिवस स्किप करा आणि परत कंटिन्यू करा. म्हणजे तुमचे 15 दिवस झालेले आहेत, मध्ये अडचण आली तर ते 5 दिवस गॅप करून तुम्ही 16व्या दिवसाची सेवा कंटिन्यू करू शकता आणि 41 दिवस आपल्याला हे पूर्ण करायचे आहेत.
अधेमध्ये काहीही आपल्याला स्किप करायचं नाही आहे. मी गावी जाते, इकडे जाते, काहीही नाही. महत्त्वाच्या सेवा आहेत, तर त्यामुळे व्यवस्थित संकल्प घेऊन व्यवस्थित करायच्या आहेत. फक्त मासिक धर्म किंवा सूतक आलं तरच ह्या तेवढे दिवस गॅप करून पुढे घ्यायचं आहे, पण शक्यतो आणि सूतकसुद्धा आपण 3 पिढीच पाळतो, त्याच्यामुळे हे सर्व गोष्टी लक्षात घ्या आणि ह्या सेवा करा. 41 दिवस झाल्यानंतर नक्कीच तुम्हाला ह्याचा सुंदर अनुभव आला तरीसुद्धा तुम्हाला जेवढी इच्छा असेल तेवढ्या ह्या सेवा तुम्ही करू शकता. आणि महत्त्वाचं हे आहे की गाईच्या दुधाचा अभिषेक करणं, ते दोघांनीच ग्रहण करणं. त्यानंतर लोणी आणि खडीसाखरेचा जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवता तेव्हा त्या दोघांनीच दर शुक्रवारी जेव्हा दाखवता तेव्हा त्या दोघांनीच हा ग्रहण करायचा आहे. आणि पुत्रदा एकादशी ही वर्षातून 2 वेळा येते, तशीच प्रत्येक महिन्याला एक एकादशी असते. तर आणि आपल्याला पुत्रदा एकादशीला हे सेवा सुरू करायची आहे. तर ह्याचबरोबर आपल्याला पहा तुळशीचे पत्र किंवा तुळशीच्या मंजरी ही आदल्या दिवशीच तोडून ठेवायची असते आणि ते भगवान कृष्णांना व्हायचे असते. तर ह्या सुंदर सुंदर सेवा करा. तुमच्या आसपास असणाऱ्या लहान मुलांना तुम्ही खाऊ द्या, तुम्हाला अन्नदान करा. तसंच पंचमहायज्ञ आपल्या करायलाच हवा. तर ह्या सर्व गोष्टी जेव्हा आपण करत असतो तेव्हा कुठे ना कुठेतरी आपलं प्रारब्ध जुळून आपल्याला इच्छित अशी फलप्राप्ती होत असते आणि आपले जे काही अडकलेले मार्ग असतात ते सुखकर होत असतात. तर नक्कीच तुम्हाला ह्या सेवेचा छान असा उपयोग होईल आणि झालेली सर्व सेवा स्वामींच्या मी अर्पण करते आणि तुम्हाला ह्या सेवेचा खूप सुंदर अनुभव यावा अशीच मी स्वामींचरणी प्रार्थना करून आपली रजा घेते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत एकदा भेटू अशाच सुंदर व्हिडिओंसह आणि ब्लॉगसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.